नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज आमचे लवकरच जेवण वगैरे झाले. सोनूच्या मम्मीना सगळी साफसफाई केली पा किचन वाट्याची, आणि मायना भांडे घासून घरात आणून ठेवून दिले.
मी भांडे घासले, झाकून झुकून ठेवले.
आणि आता काय करणार तुम्हाला?
झोपून राहणे
आज फरशी पुसायची राहिले, मी पुसणार आहे.
कोण पुसणारी?
आणि मी झाडून देणार आहे.
अच्छा,
म्हणजे मला आता किचन वाटा साफ केला मी, मला उभ्यान जमतं झाडणं, मला उभ्यान जमतं, मला वाकणं जमत नाही. तर मग
हे लावण्याचे कामं बसून कामं मीच करीत असते.
मा तुला एक गोष्ट माहिती आहे काय झाली तर?
नाही.
तर परवाच्या दिवशी चपात्या केल्या,
हा
ते माहीतच नाही अजून, खरंच माहित नाही आमच्या हाताला. बरं
जळाल्या होत्या का जरा?
हा वाटते जा मग आता एक अर्धी चुलीवर जळती मी.
तर हिनं काय केलं, जेवताना तुला चपाती वाढली जळकी करपलेली, तर मग
हा हा
सगळ्याच असं म्हणणं झालं की मी तुम्हाला ती चपाती मुद्दा म्हणून वाढली,
हा हा
<laughs> ती रडली ना मग कमेंट वाचून तिला नावं ठेवले ना सगळ्यांना
बाहेर नाव ठेवलं ना.
हा की
म्हणजे
की तू सासूला अशी चपाती वाढते का म्हणून.
हा
म्हणजे मला खरं सांगा, आतापर्यंत कुचक्यापाना कुठं करते मी तुमच्या संग, का शिळं पाता खाऊ घालते?
नाही नाही नाही.
मला खरं सांगा, दोन पोळ्या जरी पडेल असते मी त्याच्या शेगडीवर कुटके करते काहून तर सगळे घास घास खाईन, करते की नाही करते?
हा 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 जळाल्या जात चुलीवर एखाद्या वार जाळ कमी लागतो, एखाद्या वार जादा लागतो.
हा तर चुलीवरच्या पोळ्या आणले बी अशी की त्याची खाक नव्हती होईल ती पोळी.
हा, इतकी नव्हती जळेल लगे.
हा पण डाग डाग सगळ्याच पोळ्या त्या दिवशी ढंढन जाळा असेल तर अशा डाग डागलेल्याच होत्या आमच्या पोळ्या.
हा
बर चला दुसरी कमेंट पाहू आपण. आपलं किचन मा लहान होऊ राहिलं ना, तर हा लहान तर नाही काही, पण सोनूची मम्मी म्हणत नव्हती का की लहान होऊ राहिलं.
काही लहान नाही. हा हा
तर एक कमेंट आली की एवढ्या दिवसाचा आता तुमचे व्हिडिओ पाहतो ना आम्ही, तर आम्हाला जसं सोनूच्या मम्मीचा स्वभाव कळला तर आम्हाला नाही वाटत की तिला ते लहान वाटतंय किचन, तुम्ही उग व्ह्यूज यायसाठी नाटकं करू राहिले म्हणून.
हा हा हा
म्हणजे व्हिडिओ चालवासाठी असं त्याला वाटतं.
नाही, नाटक गिटक काही नाही. हा नाही ना, त्याचं काही नाही.
पण आता मला काय वाटतं माहिती का, खरं सांगा आपल्या सप्परवाडीवर सगळ्याचे किचन मोठे आहेत नाही, माझे सगळ्याच उलट जावायचे किचन मोठे मग त्याच्यात माझंच लय लहानसं दिसू राहिलं मला.
हा मोठालेच.
खेड्यामध्ये काय होतं, जागा सगळ्यांच्या भरपूर असतात, सगळ्याकडे वावरातच घर राहते,
हो आमचं पण
वावरात घर आहे, मोठ्या मोठ्याले बांधले.
मोठा मोठाले घेते आणि हिचं छोटं झालं तर तो प्रॉब्लेम होता. आणि छोट्या किचनमध्ये, आणि इथं कसं आहे खेड्यागावामध्ये माणसं आणि बाया काही एका हॉलमध्ये बसत नाही, जेवायला नाही बसत नाही.
एकत्र जेवत नाही. हा आता बसत बी नाही
समजा माझ्या घरी पाहुणे आले ना, माणसं हॉलमध्ये बसन आणि बाया कुठं घुसन?
तर बाया किचन मध्ये किचन मध्ये मी पण तसंच करते. आता कालच आम्ही कुठे गेलो होतो तर सोनच्या हॉलमध्ये बसले, ते दादा म्हणे बसा ताई, नाही मी लगेच पाठीमागच्या किचन मध्ये गेले आणि बाया संग गप्पा मारत बसली. ती सवय राहते खेड्यातल्या बायाला, तशी हॉलमध्ये सगळे सोबत नाही बसू शकत, तर त्याच्यासाठी किचन मोठं असलं चार बाया जरी आल्या तर सभात त्या म्हणला त्याला, त्याच्यामुळे थोडं मोठं घ्या मोठं घ्या. माझी पुंगी चालू होती की मी सगळ्याच विचार करत होते, आलं गेलेलं बसलं, माझ्या सामानाचं व्यवस्थित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होत होत्या.
हा तर व्ह्यूजसाठी वगैरे काही नाटकं करत नाही आम्ही.
असं आहे. एक कमेंट अशी बी आली, सोनूची मम्मी तुमचं तरी खूप मोठं आहे, भाड्याच्या घरात कसे लोक ॲडजस्ट करते.
मीच दहा वर्ष भाड्याच्या घरात राहिले.
हीच राहिली ना मग भाड्याच्या खोलीत.
आता एकाच खोलीत राहत नव्हतो का, या नेहमी यायच्या मला भेटायला, त्याच्यातच सगळं सगळं त्याच्यातच राह.
हा, त्याच्यातच किचन, त्याच्यातच सारं जेवण खावणं सारं त्याच्यातच.
तर तेव्हापासून आतापर्यंत एकाच रूम मध्ये राहू राहिली मी चौदा वर्षापासून.
काय झालं होतं, आम आमचं लग्न झालं दोन हजार नऊला आणि दोन हजार अकरापासून समजा आम्ही संभाजीनगरला राहायला गेलो.
नऊ मध्ये. हा,
तर सुरुवातीलाच आम्ही फक्त डबल रूम केली.
एक महिना, एक का दोनच महिने फक्त.
हा, मग ते काय होतं तेव्हा आमच्याकडे पसारा नव्हता, नवीन गेल्यानंतर पसारा नाही राहत आहे ना.
नाही नाही, पण माझं जेव्हा लग्न झालं ना
मग सगळे म्हणायला लागले डबल रूम केली एवढं भाडं भरू राहिले आणि रूमा खाली खालीच, तुम्ही काय करा सिंगल रूम करा.
तर आम्ही तिथंच वरती सिंगल रूम केली होती पत्राची. मग
हा, मग तेव्हापासून आम्ही सिंगल रूममध्येच राहायचो.
तर आतापर्यंत सिंगल रूम मध्ये.
आणि सिंगल रूमा बी लई लहान लहान राहायच्या, चार पात्राच्या, म्हणजे आठ बाय दहाच्या, दहा बाय बारा असं.
मग शार ना तशाच राहत्या उली उली उली.
दोन हजार दहा अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत, आता पंचवीस चालू आहे ना, सिंगल रूममध्येच काढलं आम्ही, एकाच रूममध्ये वन बी एच के आहे का नाही.
हा, सिंगल रूम मध्ये काढलं त्याच्यामुळे सगळं.
तर मग म्हणून वाटतं की मोठ्या मोठ्या दोन तीन रूमा पाहिजे.
तर आणि माहिती का, माझ्या ठिकाणी अजून जर एखादं कोणी असतं ना, इतकं टापटीप नसतं ठेवलं. मला मी सारखी आवरतच राहते, पायी इथं आवरण तिथं आवरण तिथं आवरण, म्हणून जरा व्यवस्थित दिसतं. नाही तर तुम्हाला माहिती एका रूम मध्ये सगळं ऍडजस्ट करणं किती अवघड राहतं.
बरोबर आहे. तर असं आहे मग मंडळी, काय म्हणता अजून?
हा,
काही नाही, आता पटकन आम्ही झाडून फरशी पुसतो, झोपतो आता.
तुझी तब्येत गिब्येत काय म्हणती?
तर मी आज दिवसभर झोपेल होते. मला
तो बाळले ती म्हणती बाळले फिरू राहिलं
नाही म्हणजे आता नव्या महिन्यामध्ये फिरताच आणि जसं दमल्यासारखं होतं तर मग मी आरामच करते बी आता थोडा.
मग बाळ फिरणारच आहे ना आता.
आणि पाय
पाय नाही दुखत आता.
पाय असंच राहतो, दुखतो अजून बरा होतो, दुखतो अजून बरा होतो.
आता दोन दिवसानं आज झोपले ना मी, आता आज दिवसभर झोपेल होते तर आता नाही दुखू राहिला.
हा
नाही तर काल दिवसभर आपण चालू होतो ना, हे झालं ते ते झालं ते, तर मग ज्या दिवशी त्या दिवशी ठसठस करतो.
हा
मला आता कळलं.
चांगलं आहे ना मग, दुखून नाही राहिलं चांगलंच आहे ना.
तर एक साईड आता जशी आज मला बरं लागू राहिले आता पायाला.
हम्म हम्म. मा तू करते की नाही आराम?
हा, मी बी करते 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 करते.
काय असं करते कधी आज आराम तरी केला का तू?
हा करते.
केलता आज?
हा करते, घंटा दीड घंटा.
खोटं बी बोलती बरं माय.
<laughs>
आज मला दिसली नाही तू आराम करताना, बसली गिसली होती मग.
नाही आलते ना घरी मी. हा, जेवून गेलते.
तुम्ही काल मी झोपेल होते ना,
काय करू राहिली तू वावरात?
वावरामध्ये त्या आंब्या खालचं सारखंच पण कुचपण काढलं, बांध बंदऱ्याच्या काट्या हे केल्या, फुकून दिल्या.
तू उद्या आता बाहेर चालली आता आहे ना?
नाही, दुपारून चालले.
नाही दुपारून येते चार वाजता,
हा, चार वाजता जाणे.
हा, माय चार वाजता मिरच्या लावायला जाती,
पाच आणि सहा साडेसहा अडीच घंटे.
साडेसहा वाजे लोक, साडेसहा दिवस माळतो ना, तर मग घरी येते.
हा हा,
तर किती रुपये रोज भेटतो तुला?
दीडशे रुपये.
दीडशे, अडीच घंट्याचे दीडशे रुपये देते.
हा, आमचं पाठवायला जमत नाही पण ते हा चुलते तर मग बाबा घंटा दोन घंटे गेल्या आणि काही होत नाही बा म्हणून.
पण आमच्या काकू येते आता मग. हा
नाही तर मायच्या दीडशे रुपयाची काही अपेक्षा नाही. पहिल्याच एवढ्या कमेंटवर आल्या मायला आता म्हणून रोजाने पाठवतो का. <laughs> पण आम्ही तुमच्यापासून काही लपवत नाही बरं का मंडळी.
नाही नाही
जे आहे ते खोटं नाटक कधी काही केलं नाही आणि करणार पण नाही.
बरोबर आहे.
इमानदारीनं भरपूर सपोर्ट आहे आपल्या लोकांचा. आणि हे असे लॉंग व्हिडिओ काढणं हे काही आपल्याला आवडत नाही. पण आम्ही जे कॉमेडी व्हिडिओ काढतो त्याच्यातून काही विशेष पैसे बिसे काही येत नाही. याच्यातून थोडंसं हा आणि काय म्हणते त्याला लोक विचारते बी तुम्ही व्हिडिओ काढतात पैसे येते की नाही, तर मग त्यांना काय सांगावं, येत नाही.
दोन पैसे येतात.
मग ते नावं ठेवते तिकडून बी, मग कशाला करतात ते रिकामे धंदे, काय फायदा आहे मग.
नाही नाही
मग आले तर म्हणता येतं ना हा येते बुवा, बरोबर आहे की नाही मा.
नाही येत.
हा, नाही तर लोकांना वाटतं टीएम पास करते.
हा टीएम पास करते, रिकामे कामं करते, काही करते, पैसे येते म्हणल्यावर गुपचूप बसते.
बरोबर आहे.
हा तर पैसे बी यायला पाहिजे ना. तुम्ही पाहत असाल पहिले ना आम्ही छोटे छोटे व्हिडिओ टाकत होतो तीन तीन चार चार मिनिटाचे, त्याचं बी काही बनाना.
आता
आम्हाला येत होत्या पंधरा हजार व्ह्यूज, दहा हजार व्ह्यूज
हा बारा हजार सात हजार
अशा येत होत्या. तर डॉलर बनत होता तेरा हजाराला सरासरी. तर मग तीस व्हिडिओ टाकले तीस दिवसाचे तीस डॉलर आहे ना, पेमेंट यायला शंभर डॉलर कंप्लीट करावं लागते.
कमीत कमी लागते.
मग ते पगार निघत नव्हता आमचं, एक दोन महिने निघला बी नाही. मग पुन्हा हाय आमचे मार्गदर्शक ते म्हणलं तुम्ही मोठाले व्हिडिओ टाका, याच्यात काही पैसे येत नसते. मग आता थोडंसं काहीतरी लांबून लावतोच आम्ही दहा आठ दहा मिनिटं आहे का नाही मग, म्हणजे खोटं बनाव नाही करत.
हा हा हा
जे घडलं ते आम्ही सांगतो.
हा आज आता काहीच कारण नव्हतं व्हिडिओ काढायला, काय काढावं काय काढावं काय काढावं म्हणलं जाऊ द्या, जे कमेंट येईल दोन चार त्याच्यावर चर्चा करू. रोज रोज मी कुठून आणणार आहे टॉपिक वगैरे.
त्याला बी विचारच करणं लागतो.
आता मागच्या बा हप्त्यामध्ये वल्ल चिल्ल केलं,
हा
ते भारीच होतं.
कुरड्यास केल्या, पापूड केलं, तर मग रोज काही काही होतं, विचार करायची गरज नाही.
आता संपलं. <laughs>
मायन सोनूची मम्मी काही करायला लागली कॅमेरा घेऊन जायच तिथं.
आता आम्ही माहिती का आम्हाला मला या गोष्टी माहित होत्या की नंतर आमचं काम चालू होणार आहे, धुळच राहणार आहे, पाणीच मारणं म्हणजे सगळेच काम पांगणार आहे, त्यांना चहा पाणी त्या लोकायला. तर मी बरोबर एका हप्त्यात माझं सगळं काम करून घेतलं. मला बऱ्याच ताईंनी नाव बी ठेवलं, खूप काम करून घेतलं ऐकून. पण तेव्हा मी ऐकून काम करून घेतलं, मी स्वतः बी केलं, दोघींनी आम्ही केलं, म्हणून आज आमचं वल्ल चिल्ल लगे डब्यात भरून तयार आहे. नाही तर आज तुम्ही विचार करा, पाठीमागे इतकी माती आहे, आता एक खदनं चालू आहे, आता माझं वल्ल चिल्ल काय झालं असतं आणि कुठे केलं असतं.
बरोबर आहे. हम्म.
तर ते मी बरोबर केलं. तर आमचे काम आता सोयीस्कर झालेले आहे सगळे व्यवस्थित. आणि केलं तर खातं माणूस. त्या दिवशी आम्ही आता दुपारा पोळ्या थोड्या कमी झाल्या होत्या, तर लगे मस्त शेवया केल्या, हा खाऊन घेतला दोघींनी गरम गरम.
भात केला शेवायचा.
तर चला मग मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होतोय. धन्यवाद,
धन्यवाद, बाय
बाय.
बाय.
बाय.